उम्मीदवार शिवाजीराव पाटील है. ये बार उनको वोट देने के लिए हम तुम्हारे पास हमारी झोली पसर रहे, वो तुम सभी हमको दे दो, ऐसा हमारी विनंती है आपको. क्यों 4 4 बरस में उन्होंने काम किया है कि आपको पानी की सुविधा के बारे में अभी शिवाजीराव पाटील का काम क्या है वो तुमको मैं बताता हूँ और उसके बाद में बताता हूँ. तर प्रत्येक गावातनं 30 गाड्याची व्यवस्था सुद्धा करण्याच्या दृष्टिकोनातून तो पूर्ण प्लॅन आणि विचार झालेला आहे. मग आम्ही विचार काय केला, तुम्ही भाऊ सावर्ड्यात बांधणार आणि एवढ्या लांब होणार आणि जाणार कशी आमची मुलं, पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवीची मुलं कशी जाणार? तर त्या त्या मुलांना चंदगडमधून एखादी गाडी सोडली तिकडं जायचं, अशी व्यवस्था. आता तुम्ही म्हणणार काय, मतदानाच्या आधी तुम्ही 4 दिवस सांगायला लागलाय आणि अजून 6 महिने झाले तरी झालं नाही. सगळ्यांच्या मनात शंका आहे, नुसतं मोठं मोठं बोलून गेलं आणि झालं नाही. पण जागा घेऊन 3 वर्ष झालेत, प्लेन करून वगैरे जागा झालेली आहे, हळूहळू त्याचं काम होईल आणि त्याच्यानंतर शाळा 1 वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल. पण त्या शिवाजीराव भाऊ पाटलांच्या मनातले विचार काय आहेत की आपल्या मुलांसाठी शिक्षणासाठी काय व्हावं याच्यासाठी तो पाया करून ते काम करत आहे. त्यांच्याकडे कुठलाही वारसा नाही, त्या अगोदरचा वारसा नाही की राजकीय वारसा नाही मी लगेच करणार, पण ते तयारी आमची त्या पद्धतीची चालू आहे. हा एक विषय झाला. दुसरा विषय हॉस्पिटलचा. चंदगड तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल नाही. ह्या हॉस्पिटलला आम्ही परवा गेलो, पाणी नाही, पाणी नव्हतं, 5 दिवस हॉस्पिटलमध्ये पाणी नव्हतं. अक्षरशः फोन आला, आम्ही काय केलं, टँकर, आता मीच त्यावेळेला चुकून गेलो, आता माझे मीच केलेलं सांगू नये, तर टँकरमधनं आम्ही त्यांना तात्पुरती पाणी ओतलं, पाणी दिलं आणि नगरपंचायतच्या सगळ्या कामगारांना बोलून नळ चालू करून त्यांना पाणी चालू करून दिलं. ही छोटी सुविधा. त्यांची काल बोर बरी झाली, परत पुढचं त्यांचं काम चालू झालं, हा विषय वेगळा. पण एखाद्या पेशंटला पटदिशी ट्रीटमेंट करण्यासाठी आपल्याकडे सुसज्ज हॉस्पिटल नाही आहे, चंदगडमध्ये नाही, मग ते भलं बेळगावमध्ये असेल, गडहिंग्लजमध्ये असेल, भरपूर आहेत. ह्याचा विचार करून भाऊनी जागा सुप्याजवळ घेतली होती, हॉस्पिटल काढायसाठी सुप्याजवळ जागा घेतली होती. पण भाऊ म्हटलं, सुप्याजवळ तुम्ही जागा घेतला काय आणि बेळगावला असणं काय, चंदगडवाल्यांना एकच आहे, कानूरवाल्यांना त्याचा काय उपयोग नाही. तर तुम्ही आमच्या एवढ्या एरियामध्ये, म्हणजे आम्ही असं म्हणत नाही की चंदगड गावातच करा, की एवढ्या 2-4 एरिया, 5 किलोमीटर 7-8 किलोमीटरच्या नागरवाडीपासूनच्या एवढ्या एरियामध्ये हॉस्पिटल आम्हाला चांगलं पाहिजे. तर हॉस्पिटलसाठी जाताना जो चाळोबा आहे, चाळोबाच्या पुढच्या बाजूला जी जागा शिल्लक आहे त्या जागेचा व्यवहार करण्याच्या दृष्टिकोनातून काम चालू आहे. अजून तो व्यवहार झालेला नाही, हे ॲक्च्युली झालेलं नाही, पण काय मनात भाऊंच्या आहे ते तुम्हाला सगळ्यांना सांगायसाठी मी उभारलोय. तर तिथं एखादं सुसज्ज हॉस्पिटल काढायचं असं त्याच्या भाऊच्या मनामध्ये आहे. चांगली टीम त्यांच्याबरोबर काम करणारी आहे आणि त्या पद्धतीचा आपण करून लोकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून विचार भाऊ करत आहेत. हे तुम्हाला 2 कामं मी सांगितली. पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं भाऊ अतिशय हे आहेत. कारण काय होतं, पर्यटन म्हणजे काय, व्यवसाय. आता तुम्हाला व्यवसाय कुठनं मिळणार? आता आम्ही म्हणतो व्यवसाय करायला पाहिजे, तर एवढ्या कुठल्या तरी कुठल्या नाही कुठल्या कंपन्या येऊन त्यांच्यावर व्यवसाय करून त्यांना नोकरी लावण्याच्या संदर्भात सुद्धा त्यांचे विचार चांगल्या पद्धतीने चालू आहे. सगळ्याच वेळेला सगळ्याच लोकांना एकत्र करून पटदिशी आम्ही लावू शकतो असं नाही, पण त्यांना MIDC त्या दिवशी सुद्धा, ज्या दिवशी प्रचार यंत्रणा होती त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही 100 एकर जागा द्या. हां, 100 एकर जागा द्या आणि 100 एकर जागेमध्ये आम्ही MIDC बसवून, MIDC बसवल्यानंतर तिथे विविध कंपन्या येतील, कुठल्या फॅक्टरीज येतील आणि मग आपली मुलं, तुम्हाला सांगायला लागणार नाही की इथं लावा म्हणून, कंपनीवालेच तुम्हाला विचारतील तुमच्यातली मुलं कोण आहे, शिकलेली कोण आहे, तरी मग तिथं आपोआप लागतील आणि त्यामुळे रोजगार वाढेल आणि आपल्याकडचे जे बेरोजगार मुलं आहेत ती रोजगार मिळतील. हे काय त्याच्यासाठी आता ह्यांनी सांगितलं बच्चननी, भाऊनी किती एकर जागा घेतली तू सांग जरा जोरात. हा, आता मला माहित नाही तरी त्याला माहित आहे, भाऊनी 200 एकर जागा घेतली, व्यवहार झालेला आहे त्याचा, ॲडव्हान्स आणि व्यवहार सगळा झालेला आहे आणि ती सुद्धा जागा आपल्या जांभरे रोडलाच आहे, त्यामुळे लक्षात ठेवा, जांभरे रोडलाच आहे जागा. आता एक सांगतो मी तुम्हाला, एवढे मोठे सगळे पुढारी झाले, सगळे लोक झाले, हे एका झटक्यात करणारा आमच्या भाऊंना शक्य आहे का सांगा तुम्ही? पण तो किती प्रयत्न करतोय हे तुम्हाला मी साध्या आणि कमी शब्दात सांगितलं, मी हे आश्वासन देऊ नये, पण काय चालू आहे हे तुम्हालाही समजायला पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. भाऊचं तुमच्यावर खूप लक्ष आहे की चंदगड तालुक्यातल्या सर्व विधानसभे क्षेत्रातील लोकांच्यावर काही नाही काही करून द्यायचं हे त्याच्या ह्याच्यात आहे. तुम्ही टीव्हीवर बघता असेल, सगळीकडे बघता असेल. आता तुम्ही म्हणणार एवढी लोक जमले त्यांनी का आला नाही? आज तिथं तुम्हाला सांगतो, प्रत्येक गावागावात गडहिंग्लज असेल, इकडे असेल, तिथे दौरे आहेत. ज्या वेळेला चंदगडमधनं रॅली येईल त्यावेळेला तुम्ही सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यायसाठी उभा राहावा असं मी तुम्हाला नम्र विनंती करतो. परत आणि जर तुम्ही शंका असली तर तुमच्या शंकेचं निरसन पूर्ण करून इथल्या कामाचं पूर्ण नियोजन करण्याची जबाबदारी त्यांच्या पाठीमागे आमची आहे. आम्ही सर्वांनी ते करायसाठी कटिबद्ध आहे आणि 100% आमच्यापर्यंत जितकं होणार तेवढं आम्ही तुम्हाला करून देतो असं नम्र विनंती करतो. धन्यवाद, नमस्कार.